वेगवेगळ्या भागामध्ये फुटीचे प्रकार माग वेगवेगळी वेग वेग सरकार असताना झालेली या सभागृहात चर्चा झालेली आहे आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही हे आपल्या मला सगळ्यांना आहे म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये फुटीचे प्रकार अजिबात होऊ नये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्मान्य नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल तापडतो त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपरफुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्वॉल्व आहेत असंही पुढं आलं आहे त्याची चौकशी चाललेली आहे वेगवेगळ्या वेग यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या वेग वेग राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का राज्यांना तसा अधिकार देता येईल का त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहावस मिळतोय हे बघितलं जाणार आहे तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्मान्य नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल स्वतंत्र कायदा स्वतंत्र कायदा महाराष्ट्रामध्ये या पेपर लिफुटीच्या मध्ये राज्य सरकार करणार का अनेक राज्यांनी केले त्याला जन्मठेप्याची शिक्षा दिली कोट्यवधीचा हो दंड ठोकला महाराष्ट्रामधले पेपर महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या परिषद तुम्ही तर आपण राज्य सरकार न्याय मिळवून द्यायचा असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण योग्य आयुधातून चर्चा घडवून आणा या विषयावरती आपण चर्चा घेऊया नादांनी पद्धत नाना पटोल साहेबांना परत पुन्हा उपस्थित केला सजेशन फॉर ऍक्शन ठीक लक्षवेधी क्रमांक एक